सर्वांना नमस्कार. उत्सवमूर्ती नवनिर्वाचित आमदार अभिमन्यू पवार, मी साहेब वगैरे काही म्हणणार नाही आहे आणि इथून पुढे उल्लेख करताना एकेरी उल्लेख सुद्धा करीन कदाचित.
काय बिंदास.
आदरणीय गहिनीनाथजी महाराज, इथला सगळा अत्यंत चपखलपणे काम करणारा, उत्स्फूर्तपणे काम करणारा, संघटितपणे काम करणारा युवक वर्ग ज्यांनी आजच्या या उत्तम कार्यक्रमाची योजना केली आणि त्याचबरोबर उपस्थित असलेले सर्व बंधू आणि भगिनी वर्ग, सर्वांना नमस्कार. माझी एक अडचण अशी झाली आहे की मला बोलायला काही शिल्लक राहिलं नाही आहे, पण प्रमुख वक्ता म्हणून म्हटलंय आणि इतक्या वर्षांचा दीर्घ सहवास आहे, आवर्जून या ठिकाणी या कार्यक्रमासाठी म्हणून बोलवलंय आणि आधी सांगण्यात आलं ते सत्य आहे की अलीकडे मी कार्यक्रमात जाणं थांबवलंय. वयाची शहाऐंशी वर्ष पुरी झाली आहेत, थोडं थकल्यासारखं वाटतं, दीर्घ कार्यक्रमात बसणं अवघड होऊन जातं. म्हणून अभिमन्यूने सांगितलं की काका निमंत्रण घेतात का याविषयी मला शंका वाटते, कारण गेल्याच आठवड्यात आम्ही भेटलो होतो तेव्हा मी त्यांना म्हटलं होतं की मी आता जात नाही कुठे फारसा, अनेक कार्यक्रमांना सकळ नकार सरळ सरळ नकार देतो. पण आमचा जन्मभराचा संबंध आणि काकूंचा अभिमन्यूवर जरा जास्ती प्रेम आहे, त्यामुळं मी जर आलो नसतो तर मला घरात जरा अडचण झाली असती निर्माण. बरं, कुटुंबियांचंही आहे अभिमन्यूच्या, वडील जुने कार्यकर्ते, पूर्णवेळ कार्यकर्ते, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचं बंधन माझ्यावरती आहे. आत्मीयतेचं बंधन तर सगळ्यात महत्त्वाचं आहेच आहे की एक संघाचा कार्यकर्ता, त्यामुळे ते जे नातं असतं ते रक्ताच्या नात्याच्याही पलीकडचं आणि त्याच्याही पेक्षा अधिक जवळचं असतं. राजकीय क्षेत्राशी माझा अलीकडे नियमित संबंध नसतो, पण मी अभ्यासक आहे. अनेक राजकीय नेत्यांना माहिती नसतील असे विषय मला माहिती असतात. संघाच्या अखिल भारतीय स्तरावरती काम केलेलं असल्यामुळं देशभरातल्या राजकीय नेत्यांच्या बरोबरही वर्षातून चार दोन वेळेला बसायची वेळ येत असे. अगदी देवेंद्र भाऊंच्या बरोबर सुद्धा वर्षातून चार वेळा वेळ येत असे समन्वय बैठकीच्या निमित्ताने. आणि त्याही पेक्षा इथे कदाचित कुणीच नसेल, एकोणीसशे बावन्न सालच्या निवडणुकीपासून सगळ्या निवडणुकींचा मी साक्षीदार आहे.
बावन्न साली मी विद्यार्थी होतो, मतदार नव्हतो, पण निवडणुकीत काम केलं होतं. आणि ज्यांचं नाव घेतलं त्यांच्या निवडणुकीत तर प्रत्यक्ष क्षेत्रात काम केलं होतं. सत्तावन्न साली रामभाऊ म्हाळगी, रामभाऊ म्हाळगी मावळ मतदारसंघातून त्यावेळेला उभे होते. त्या मतदारसंघात मी कामाला गेलो होतो. त्यानंतर बासष्ट साली काम केलं, एक मतदारसंघच पूर्ण माझ्या ताब्यात होता पुण्यातला, लष्कर मतदारसंघ. त्यामुळे निवडणुकीतली कामं काही मला नवी नाहीत. नित्य निर्वाचन कामात संघाच्या पदाधिकारी राहू नये हा संकेत असल्यामुळं बाजूला राहिलो, पण अभ्यासक म्हणून राहिलो. त्यामुळे कुठं काय चालतं, कसं चालतं, काय असावं, काय नसावं, कोण काय करतो, काय नाही, कुणाची गुणवत्ता काय आणि आणखीन काय गोष्टी आहेत, या सगळ्या गोष्टींचं योग्य त्या प्रकारचं माहिती आमच्यापर्यंत पूर्ण पुरवणं हे नियमितपणे होत असतं. अभिमन्यूंनी त्या कर्तृत्वासंबंधी स्वतः काही सांगितलं, त्या ध्वनिचित्र फितीमध्ये आपण पाहिलं, महाराजांनी काही काही गोष्टी सांगितल्या, आपल्यापैकी अनेकांनी ते जवळून अनुभवलेलं आहे. मला काही गोष्टी सुचवायच्या आहेत. मी रामभाऊ म्हाळगींचं नाव घेतलं. तीन राम आदर्श या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून समाजाला मिळाले. एक रामभाऊ म्हाळगी, जे फार वर्ष जगू शकले नाही, तीन वेळा आमदार झाले, दोन वेळा खासदार झाले, खासदार असतानाच त्यांचा मृत्यू झाला दुर्दैवी. दुसरे राम कापसे, ते असेच, ते अनेक वेळेला आमदार खासदार होते. चौऱ्याण्णव साली शिवसेनेबरोबर युती झाली, शिवसेनेसाठी त्यांचं तिकीट कापलं, एक शब्दाने तक्रार केली नाही, कुठेही मोर्चा काढला नाही, कुण्याही अधिकाऱ्याला जाऊन भेटले नाहीत, कार्यकर्ता म्हणून काम करत राहिले. जी मानसिकता वर्णन केली अभिमन्यूनी तशीच मानसिकता पुढे त्या अंदमानचे गव्हर्नर झाले. भाजपमध्ये कुणाला कुठे केव्हा कसं योग्य त्या ठिकाणी प्लेसमेंट करायचं याचं फार उत्तम ज्ञान आणि व्यवहाराची पद्धती आहे. आणि तिसरे रामभाऊ म्हणजे रामभाऊ नाईक. एक दोन वर्षापूर्वी ज्या सभागृहात त्यांचं भाषण झालं होतं, आज नव्वद वर्षाचे आहेत, तरीही कामात आहेत. पाच वेळा आमदार, पाच वेळा खासदार, केंद्रात अनेक वेळेला मंत्री, आणि ज्यांचं मंत्रिपद हे निष्कलंक आणि त्यानंतर गव्हर्नर म्हणून उत्तर प्रदेशसारख्या मुलायम सिंग जिथे मुलायम सिंगांचे चिरंजीव जिथे मुख्यमंत्री होते त्या ठिकाणचं राज्यपालपद त्यांनी सांभाळलं. या तिन्ही रामांचा माझा खूप जवळचा संबंध राहिला आणि त्यामुळे राजकीय क्षेत्रासंबंधी काय काय असू शकतं हे मी समजतो. त्यातल्या एक दोन चार गोष्टींचा मी उल्लेख करणार आहे फक्त. रामभाऊ म्हाळगी नेहमी सांगायचे की राजकीय क्षेत्रातल्या कार्यकर्त्याला काय लागतं, तीन गोष्टी सांगायचे.
एक सांगायचे असे पायाला चक्र, ती अभिमन्यूच्या पायाला लागलेली आहे ते आपण सगळे जाणतो. दुसरं ते सांगायचे डोक्यावर बर्फ. तुम्ही आता जे देवेंद्र भाऊंचं वर्णन केले ना, त्यांनी डोक्यावर किती बर्फाच्या राशी ठेवल्या असतील आपण कल्पना करू शकतो. आणि तिसरं त्यांनी सांगितलं होतं जिभेवरती साखर. ही साखर जिभेवरची अशी आहे ज्याने डायबिटीस होत नाही, पण ही पाहिजे, नाही तर तोंडातून वेडेवाकडे शब्द जाळणारे नेते त्यांचं काय होतं ते आपण आत्ताच्या निवडणुकीत अनुभवलं. कुणाला काय हिणवावं, कुणाचे काय दोष काढावेत, कुणाच्या कुटुंबियावर तुटून पडावं आणि दाती तृण धरून त्याच्याच दारामध्ये जाऊन उभं राहावं लागलं, हे आपण गेल्या पंधरवड्यात अनुभवलं. त्यामुळे हे तीन गुणधर्म कायमचे स्वभावधर्म झाले पाहिजेत, ही नितांत आवश्यकता असते असं मला वाटतं. तुमच्यामध्ये ते सगळे गुणधर्म आहेतच, काळाच्या ओघात ते टिकले पाहिजेत, ते तशाच पद्धतीने जोपासले गेले पाहिजेत. आणि त्या दृष्टीने आपल्याकडे अनेक आदर्श आहेत, याविषयी काहीही शंका नाही की. मला अडवाणींची काही विधानं बोलणी आठवत आहेत, अटलजींची काही विधानं बोलणी आठवत आहेत. अडवाणींनी विनोदाने सांगायचे, रुग्णालयाच्या कार्यक्रमाला आले होते, आमची बैठक चालली होती गप्पा गोष्टींची पंधरा वीस जणांची. ते म्हणले राजनीतिक क्षेत्रात कसं असतं, त्यांनी उदाहरण सांगितलं, दोन शब्द वापरले. ते म्हणले एक सद्गृहस्थ झाले आमदार, योगायोगाने त्यांच्या नशिबात होतं, मंत्री झाले. आणि मग डोक्यात आलं आपण काही केलं पाहिजे. एक दिवशी गावाच्या बाहेर पडले, चालकाला म्हणले तू बाजूला बैस, मी गाडी चालवायला बसतो. अडवाणीने ही कथा सांगितलेली आम्हाला. आणि बसले गाडी चालवायला. तो चालक म्हणला की नको, तुमचं काम नाही ते, मी आहे त्याच्यासाठी. नाही नाही, मला चालवायची हौस आहे. बसले चालवायला आणि काय गडबड केली. तो ड्रायव्हर हुशार होता. तो ड्रायव्हर म्हणला, साहब ये कार है, सरकार नहीं. सरकार कैसी भी चलती है, कार नहीं चल सकती. सरकार ये कैसी भी नहीं चलती. त्याच्यासाठी या पद्धतीचा कार्यकर्ता लागतो. पण त्या कार चालकांनी जे काही उद्गार काढले ते खरोखरीच अत्यंत महत्त्वाचे आहेत असं मला वाटतं. की सरकार चालवणं याच्यासाठी किती बहुविधता लागते अंगामध्ये, त्याचा अनुभव तुम्ही काही प्रमाणात घेतलेला आहात. पुढे मोठ्या प्रमाणावर तुम्हाला तो घ्यायचा आहे, घ्यायला मिळणार आहे, याविषयी आमच्या मनात शाश्वती आहे.
अटलजी असेच लातूरला आले होते. छोटा कार्यक्रम होता. केशवराज विद्यालयाच्या मधल्या चौकात आम्ही बसलो होतो. गप्पा गोष्टी चालल्या होत्या. ते म्हणले, डोक्यात हवा कशी जाते? तीन राजकीय नेत्यांची चर्चा चालली होती. गप्पा मारत होते. प्रत्येकजण मी मोठा कसा आहे हे सांगायचा प्रयत्न करत होता. एक जण म्हणला, मैं तो शहाजादा हूं, म्हणजे मोठा आहे कुणीतरी. अटलजींचे शब्द येते जसेच्या त्याचे, मैं शहाजादा हूं, आप समझते हो क्या मैं कौन हूं? शाहजादा हूं. दुसरा म्हणला, आप शाहजादा होय, ठीक है, मैं तो नवाबजादा हूं. अटलजींचे शब्द, मैं नवाबजादा हूं, म्हणजे शहाजादापेक्षा मोठा. आता तिसऱ्याला काय सांगावं असं वाटलं, अटलजींनी हसत असत जरा ते पॉज घेत असत ते सांगून सांगितले. तिसरा म्हणला, मैं हरामजादा हूं. म्हणजे चुकून तोंडातून खरे शब्द निघून गेले. मला ते अटलजींनी सांगितलेलं इतकं पक्क लक्षात राहिलंय की डोक्यात हवा भरली की कशी माणसाची गती होते. याच्यासाठी जितके दृढ संस्कार असतील तितकं त्या निसरड्या क्षेत्रात राहूनही माणसाला स्वच्छ राहता येतं, आळवावरच्या पाण्यासारखं. आपण जे सांगितलं ना संस्काराचं महत्त्व, ते हे असतं की किती दृढ संस्कार असतील. सरसंघचालक बाळासाहेब देवरस नेहमी सांगायचे समन्वय बैठकीतून आम्हाला. समन्वय बैठकीत सगळे असतात, राजकीय क्षेत्रातलेही लोक असतात, संघाचे कार्यकर्ते असतात. संघाच्या कार्यकर्त्यांना ते म्हणायचे की तुम्हाला घसरायला वावच नाही, तिथली चौकट अशी भक्कम आहे की तुम्हाला घसरताच येत नाही, घसरला की तुम्ही बाजूला गेला. ते म्हणायचे राजकीय क्षेत्र कसं आहे, बाथरूमसारखं आहे, तिथे साबणाचं पाणी पडलेलं असतं, ओलसरपणा असतो, अंगाचा ओलसरपणा असतो, तिथे माणूस फार चटकन घसरतो आणि बरोबर तिथेच पडतो आणि मग फ्रॅक्चर होतं. आम्ही वैद्यकीय क्षेत्रातही हे अनुभवतो की सगळ्यात अधिक फ्रॅक्चर्स कुठे होतात? घरातल्या अपघातात, बाथरूममध्ये होतात. राजकीय क्षेत्रातल्या माणसाला हे सांभाळावं लागतं स्वतःला सातत्याने. त्यामुळे ते सांगायचे की त्या क्षेत्रातला माणूस हा सगळ्यात अधिक परिपक्व असला पाहिजे, सगळ्यात अधिक संस्कारांनी योग्य त्या प्रकारे सुसंस्कारित असला पाहिजे. आणि मला असं वाटतं की तो वारसा तुम्हाला मिळाला आहे पिताजींचा, तुम्ही सांभाळाल तो आम्हाला विश्वास वाटतो. पण तुम्ही आत्ता सगळ्यांच्यासाठी जे सांगितलं ते पुन्हा एकदा सगळ्यांच्यासाठी मी द्विरुक्ती करतोय की यातलेच अनेक जण उद्या पुढे महापालिकेत जाणार आहेत, आणखीन कुठे जाणार आहेत. अडवाणीजी नेहमी म्हणतात party with a difference. Party with a difference ही आज आहे, आज सत्तर टक्के असेल तर ती ऐंशी टक्के राहिली पाहिजे, पन्नास टक्क्यावर कधी जाता कामा नये. आणि म्हणून इथे असलेले सगळे जे होतकरू कार्यकर्ते त्यांनी मला असं वाटतं की आजच्या या कार्यक्रमाचा उपयोग हा विचार आपल्यामध्ये राबवून घेण्याचा, रुजवण्याचा, स्थिर करण्याचा, पक्का करण्याचा आहे असं निश्चितपणे मला म्हणावं असं वाटतं.
आपण उल्लेख केला की कम्युनिस्ट पार्टीचा, अन्यही काही उल्लेख मी जरूर करू इच्छितो की चांगली माणसं राजकीय क्षेत्रात अन्य पार्ट्यांमध्ये आहेत. मला ताबडतोब नाव आठवतं गणपतराव देशमुख, सांगोला, आठ वेळा आमदार, शेका पक्ष, इतक्या काळात अंगावर शिंतोडा नाही घरी. राष्ट्रवादीचे एक आमदार तसेच होते, कुठले? तासगावचे आबा, निष्कलंक. दुर्दैवाने अन्य राजकीय क्षेत्रात अशी माणसं फार कमी आहेत. भाजपची रचना अशी भक्कम आहे, त्यामुळं त्या ठिकाणी इकडे इकडे हालायला जागा फार कमी आहे. पण तुम्ही जसं म्हणलात, जे देवेंद्र भाऊनी गेल्या आठवड्यात एका मुलाखतीत सांगितलं की उद्या मला घरी जायला सांगितलं, घरी जाईन, ही मानसिकता. जे स्वयंसेवकाचं उदाहरण तुम्ही सांगितलं की निवडणूक झाली आहे, सायकलवर बसला, पाठ फिरवली, निघून गेला, अपेक्षा नाही कशाची. पण एक लक्षात ठेवा की तुम्ही पदावर असा नसा, तुम्ही हिमालयाचे एक अंग आहात, त्यामुळे हिमालयाचं मोठेपण आपोआप तुमच्यामध्ये आहे. आणि हे एका सामान्य स्वयंसेवकांनी एका कार्यक्रमात सांगितलेलं मला आठवते की जे शंभर टक्के सत्य आहे. त्यामुळे हिमालयाचे आपण अंग आहोत ही मनामध्ये धारणा सदैव ही जागरूक राहिली पाहिजे. आणि त्याच्यातूनच निश्चितपणे आपण जे करायला निघालेले आहोत, आणि काय करायला निघाले आहोत, शंभर वर्ष झाली आहेत त्या गोष्टीला, की समाज जीवन पूर्ण बदलण्यासाठी एक संघटन निर्माण झालं, त्याचे आपण अंग आहोत, त्याच्यातून पुढचं सगळं घडणार आहे. हे राष्ट्र निर्माण करायचं आहे, आपण जे करतो त्याच्यातून ते घडणार आहे, आणि आपण जे विपरीत करू त्याच्यातून ते घडण्यासाठी अडथळे निर्माण होणार आहेत. ही धारणा मनामध्ये जर पक्की असेल तर निश्चितपणे हातातून चांगलंच घडत राहतं. माझ्यासारख्याला आज जे काही मोठेपण प्राप्त झाले ते त्याच्यातून प्राप्त झालेले. तुम्ही म्हणता ते माझ्यासाठी सत्य आहे की अशोक कुकडे हा कशातून घडला? संघाच्या कार्यातून घडला, त्या संस्कारातून घडला. आणि म्हणूनच निमंत्रण एरवी मी स्वीकारत नसतानाही तुमचं निमंत्रण स्वीकारलं ते त्यासाठी की त्या निमित्ताने इथे जमणारे सगळे जे असतील त्यांच्यासमोर एक विचार मांडता येईल. अशाच वेगवेगळ्या विचार मांडणीतून, संस्कारातून कार्यकर्ते घडत जातात. तुम्ही तसेच घडलेले आहात, इथे असेच घडत राहतील हा मला विश्वास वाटतो. राजकीय क्षेत्रात अनेक पथ्य असतात.
ती तुम्हाला निश्चितपणेच या काळापर्यंत माहिती झालेली असतील. वसंतराव नाईकांनी एक मला गोष्ट सांगितलेली आठवतीये. वसंतराव नाईक हे आपल्या राज्याचे सगळ्यात अधिक काळ मुख्यमंत्री राहिलेले, तेरा वर्ष, अत्यंत प्रामाणिक माणूस, काँग्रेस पक्षामध्ये होते. त्यांनी फार गोष्ट सांगितली, तुम्हाला ती फार चांगली पटेल. ते म्हणाले, मी माझी राजकीय कारकीर्द सुरू केली एक वारकरी म्हणून, निघालो देवाच्या आळंदीला, पण आता माझी कारकीर्द संपत आली तर मला वाटतं मी चोराच्या आळंदीला पोचलोय. दोन आळंदी आहेत पुण्याच्या जवळ, एका दिशेला दो देवाची आळंदी आहे ज्ञानेश्वर महाराजाची, आणि दुसऱ्या दिशेला त्या सासवडच्या घाटामध्ये आळंदी आहे, त्या गावचे सगळे लोक चोर म्हणून प्रसिद्ध आहेत, म्हणून ती चोराची आळंदी म्हटली जाते. वसंतराव नाईक म्हणले, मी देवाच्या आळंदीला निघालो होतो, चोराच्या आळंदीला पोहोचलो आहे. ही दुर्दैवाची घटना आहे, दुर्दैवाची गोष्ट आहे. त्यांच्यापाशी तो प्रामाणिकपणा होता आहे सांगण्याचा. मला असं वाटतं की आमच्या कार्यकर्त्यांना देवाची आळंदी सोडून दुसरा रस्ता शोधण्याची गरज पडणार नाही, कधीही ते तशा त्या मार्गावरती जाणार नाहीत. हा विश्वास राहू शकतो, तो विश्वास राहावा असं वातावरण आहे, ते वातावरण तसंच चालावं याच्यासाठी आपलं योगदान राहिलं पाहिजे असं मला वाटतं. याच्यातून जे काही मानसिक समाधान मिळतं ना ते विलक्षण असतं. गेल्या आठवड्यात रामभाऊ नायकांबरोबर बोलायचा वेळ आला, संपर्क संवाद झाला, गप्पा गोष्टी काही अन्य विषय होते. रामभाऊ नाईक म्हणले की मला माझ्या आयुष्यासंबंधी अत्यंतिक समाधान वाटतं. तीस वर्षापूर्वी त्यांना कॅन्सर झाला होता, जगतात का नाही अशी स्थिती होती. अटलजी येऊन घरी भेटले होते, त्यांच्या हातून काही चांगलं काम व्हायचं होतं म्हणून जगले, त्यांनी ते व्यक्त केलं. इथल्या भाषणात ते व्यक्त केलं होतं. आमचा संवाद असतो अनेक वेळेला व्यक्त करतात की मला जे आयुष्य मिळालं ते समाजकारणी लावता आलं, मला समाधान आहे. किती इमारती मी उठवल्या ज्याच्यात समाधान नाही. नंबर दोनचा पैसा किती केला याच्यात समाधान नाही. हा राजकीय क्षेत्र हे संघर्षाचं क्षेत्र आहे, साधू संतांचं क्षेत्र नाही. आमच्यासारख्याला समजतं, तिथे धटाला उद्धटच लागतो आणि तो मोदीजी दाखवून देतात शब्दांनी न बोलता, बरोबर ज्याची त्याला जागा. मला असं वाटतं हे संतुलन साधण्याचंही आपल्याला एक पथ्य पाळावं लागेल, ते पाळाल असा मला विश्वास वाटतो. आजचा कार्यक्रम फार छान झाला, मला आनंद वाटतो, समाधान वाटतं या कार्यक्रमात मी आलो. थोडी शारीरिक व्यथा असली तरीसुद्धा मला आत्तापर्यंत काही जाणवलंच नाही की तीन तासामध्ये या कार्यक्रमात उपस्थित झालो, या संबंधी मी आनंद व्यक्त करतो. या तरुण कार्यकर्त्यांनी मला आग्रह केला, इथं बोलायची संधी दिली, त्यांना धन्यवाद देतो. पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा देतो, पाठीवरती हात मारतो, थाप देतो आणि ही थाप दोन्ही आहे, शाबासकीची आहे.
आत्तापर्यंत झालेल्या कामाची आणि पुढे रेटण्यासाठी सामर्थ्याची आहे. नमस्कार, धन्यवाद.
या आभार प्रदर्शनाच्या कार्यक्रमानंतर पसायदान होणार आहे. आजच्या कार्यक्रमासाठी अतिशय अमूल्य वेळातला वेळ काढून काका उपस्थित राहिले त्याबद्दल प्रबोधन प्रतिष्ठानच्या वतीनं मी आदरणीय काकाचे आभार व्यक्त करतो. आज एकादशी असून सुद्धा आदरणीय महाराज पंढरपूरला न जाता या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्यांचेही मी प्रबोधन प्रतिष्ठानच्या वतीनं आभार व्यक्त करतो. अतिशय व्यस्त शेड्यूल माननीय आमदार साहेबाचा असताना त्यांनी आमच्या विनंतीला मान दिला आणि या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्यांचाही मी प्रबोधन प्रतिष्ठानच्या वतीनं आभार व्यक्त करतो. आणि कमी वेळामध्ये एवढ्या मोठ्या संख्येने आपण सर्वजण उपस्थित राहिल्याबद्दल आपलेही आभार व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम पसायदानाने संपेल असं मी जाहीर करतो.